अगदी मोकळी, मऊसूत आणि चमचमीत अशी व्हेज बिर्याणी आज आपण पाहणार आहोत. तर रक्षाबंधन 2 दिवसावरती आलेलं आहे. अशी अगदी सोपी सुटसुटीत व्हेज बिर्याणी नक्की बनवा आणि आपल्या लाडक्या भावाला खायला घाला. इथे मी 0.75 किलो बासमती राईस घेतलाय. हा स्वच्छ धुतला, त्याचं सगळं जे पांढरं पाणी निघतं, जे स्टार्च निघतं, ते पूर्ण निघून जाऊपर्यंत हा स्वच्छ धुवून घेतलाय आणि एक तासभर याला भिजवून घेतलेलं आहे. आता बिर्याणी राईस बनवण्यासाठी आपल्याला काही खडे मसाले लागणार आहेत, ते सुद्धा पाहूया. इथे मी 10 ते 12 पुदिन्याची पानं घेतलेली आहेत आणि 4 ते 5 चमचे मी इथे मीठ घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं, कारण आपण पाण्यातनं उकळून काढणार आहोत हा भात, त्यामुळे आपण मिठाचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं. दोन लिंबाचे स्लाइस घेतलेत, कारण हे जेव्हा मसाले पाण्यामध्ये उकळले जातात ना, तेव्हा त्याचा पिवळसर रंग त्या पाण्याला येतो. त्या पाण्यामुळे भाताला पिवळसर रंग येण्याची शक्यता असते. भात पांढरा शुभ्र होण्यासाठी आपण लिंबाची फोड घालणार आहोत. 7 ते 8 काळी मिरी घेतली. हा दालचिनीचा एक तुकडा घेतलाय, हा मोठा तुकडा आहे. 7 ते 8 लवंगा घेतल्यात, एक चमचा जिरं घेतलंय, दोन मसाला वेलची घेतल्यात आणि ह्या चार हिरव्या वेलची घेतल्यात, दोन स्टार फूल घेतलेत आणि तीन तमालपत्र घेतलेले आहेत. आता हे राईसचं साहित्य आपण बाजूला ठेवूया. ग्रेव्हीसाठी आपण काय काय घेणार आहे भाज्या, ते पाहूया. तर इथं मी या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये मी घेतले हे गाजर, हे एक गाजर आहे, त्याचे असे मोठे तुकडे करून घेतलेत. या फरसबी घेतलेल्या आहेत, श्रावणी घेवडा सुद्धा म्हणतात याला, त्याला असं लांब लांब कट केलंय. आणि फ्लॉवर हा असा मोठा मोठाच कापून घेतलाय, म्हणजे त्याची जी फुलं आहेत ती अशी तोडून घेतलेली आहेत. दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. पनीर घेतलेलं आहे. पनीर ऑप्शनल आहे, असेल तर घ्या, नसेल तर नका घेऊ, काहीच हरकत नाही. एक मोठ्या साईजचा बटाटा घेतलेला आहे आणि त्याचे असे मोठ्या मोठ्या साईजच्याच फोडी करून घेतलेत. हा ग्रीन पीस घेतलाय. हा फ्रोझन मटर आहे, तो अर्धी वाटी घेतलेला आहे. या भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा यामध्ये दुसऱ्या कोणत्याही भाज्या ऍड करू शकता. बिर्याणीला लागणारा बिरिस्ता आपण इथे तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी पाच मोठ्या साईजचे कांदे असे पातळ पातळ कापून घेतलेले आहेत आणि मोकळे सुद्धा करून घेतलेले आहेत. ग्रेव्हीसाठी लागणारे सगळे पावडर मसाले मी तुम्हाला नंतर ग्रेव्ही करताना सांगते. इथे तेल तापायला ठेवलंय, तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण सोडूया हा कांदा. आता सगळा कांदा एकदम या तेलामध्ये सोडायचा नाही, नाहीतर मग तो बिरिस्ता व्यवस्थित तळला जाणार नाही किंवा मऊ राहील किंवा खूप जास्त डार्क तळला जाईल. परफेक्ट तळण्यासाठी आपण हा कांदा दोन बॅचेस मध्ये तळून घेणार आहोत. जावा यासाठी इथे मी थोडस असं चिमूटभरच मीठ घालणार आहे. गॅसच्या मोठ्या फ्लेमवरच हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. अगदी डार्क काळा करायचा नाही, थोडासा गोल्डन होत आला की लगेचच याला काढून घ्यायचंय. आता हा पहा, कांदा अगदी व्यवस्थित तळला गेलेला आहे. आता याला काढून घेऊया.
कांद्यातलं तेल सुद्धा संपूर्ण असं निथळून घ्यायचंय. दुसऱ्या अजून एका चमच्याने थोडासा असा हा कांदा प्रेस करायचा आहे, म्हणजे त्यातलं एक्स्ट्राचं जे पण ऑइल असेल ना ते सगळं निथळून जाईल. आता आपण अशीच दुसरी बॅच सुद्धा तळून घेऊया. आता या कांदा तळलेल्या तेलामध्ये आपण हे बटाटे तळून घ्यायचे. सगळ्याच भाज्या आपण इथे तळून घेणार आहोत. भाज्या नसतील तळायच्या तर तुम्ही डायरेक्ट दह्यामध्ये मॅरिनेट करून मसाले वगैरे सगळेच त्यामध्ये ऍड करून सुद्धा बिर्याणी करू शकता. पण ज्यावेळी आपण हे भाज्या अशा तळून घेतो ना तर त्यावरचं जे कोटिंग असतं ना ते थोडंसं असं क्रंची बनतं आणि त्या खाताना थोड्याशा क्रंची लागतात. आता हा पहा, हा बटाटा सुद्धा व्यवस्थित तळून घेतलाय, त्याला असा हलका गोल्डन कलर आलेला आहे. या स्टेजवर आपण बटाटा बाहेर काढून घ्यायचा आहे. आता फ्लॉवर तळून घेऊया. फ्लॉवर सुद्धा अगदी मिनिटभरासाठी आपण या तेलामध्ये मस्त तळून घेणार आहोत. या सगळ्या भाज्या आपल्याला हाय फ्लेमवरच तळून घ्यायच्या आहेत. फ्लॉवर सुद्धा 2 मिनिटांसाठी आपण छान तळून घेतलाय. आता गाजर तळून घेऊया. हे पहा, गाजर सुद्धा व्यवस्थित तळून घेतलेलं आहे, त्याचा एक कलर असा छान चेंज झालाय. आता ही फरसबी सुद्धा अशीच तळून घ्यायची. फरसबी सुद्धा आपण 2 मिनिटांसाठी तळून घेतली आहे, तिलाही काढून घेऊया. आता जर तुम्ही पनीर घालणार असाल तर पनीर सुद्धा आत्ताच तळून घ्यायचंय. हे असे छोटे छोटे क्यूब्स केलेत मी पनीरचे, ते पनीर सुद्धा आपण तळून घेऊया. पनीर सुद्धा तळून झालेलं आहे, पण पनीर आता वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचंय आपल्याला. सगळ्या भाज्या आणि कांदा आपला तळून झालेला आहे. आता जर तुम्हाला यामध्ये ड्रायफ्रुट्स ऍड करायचे असतील तर तुम्ही ते सुद्धा आत्ताच तळून घ्या किंवा मग तुपामध्ये वेगळे तळून घेतले तरी चालणार आहे. तळलेलं तेल मी कमी केलंय, फक्त इथे मोठे 2 चमचे तेल ठेवले आणि त्यामध्ये बारीक कापलेला एक कांदा आणि आपण ज्या 2 मिरच्या घेतल्या होत्या त्याचे तुकडे करून घेतले, ते सगळं आपण फ्राय करून घेतोय. कांदा आणि मिरची फ्राय झालेली आहे. आता त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट एक मोठा चमचा घालायची आहे. आलं लसूणची पेस्ट सुद्धा व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. आलं लसूणची पेस्ट फ्राय झाली की मग आता यामध्ये घालूया एक मोठ्या साईजचा टोमॅटो, अगदी बारीक कट करून घेतलाय. आता हा टोमॅटो सुद्धा छान असा गाळ होईपर्यंत किंवा असा मस्त मऊ होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटो छान मऊ झालाय. आता यामध्ये सगळे पावडर मसाले घालूया. इथे मी हळद घालतीये 1 चमचा, हा छोटा चमचा आहे. 2 चमचे मिरची पावडर घातलीये आणि 4 चमचे आपण इथे बिर्याणी मसाला घातलाय. मिरची पावडर फार जास्त तिखट नाहीये, त्यामुळे इथे मी 4 चमचे बिर्याणी मसाला घातलाय. 1 चमचा कसुरी मेथी घालायची आहे आणि 1 चमचा धने पावडर घालायची आहे. आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये पनीर सोडून आपण सगळ्या भाज्या घालणार आहोत. इथे आपण मटार तळून नव्हता घेतला, त्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला मटार नाही दिसत आहे. मटार आपण वेगळा ठेवला होता, तो सुद्धा आत्ताच आपण ऍड करणार आहोत. हा मटार फ्रोझन असल्यामुळे याला तळायची गरज नाहीये. आता 2 मिनिटांसाठी आपण या भाज्या अगदी छान या मसाल्यांबरोबर परतून घ्यायच्या. सगळ्या भाज्यांना व्यवस्थित या सगळ्या मसाल्यांचं कोटिंग आलं पाहिजे.
आता यामध्ये घालायची एक वाटी बारीक कट केलेली एक छोटी वाटी पुदिन्याची पानं आणि एक छोटी वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचंय. चवीनुसार मीठ घालायचंय. अजून आपली थोडीशी ग्रेव्ही तयार होणार आहे जेव्हा आपण दही ऍड करणार आहे तेव्हा. तर जर तुम्हाला आत्ता जर मिठाचा अंदाज येत नसेल तर तुम्ही फक्त आत्ता जेवढी भाजी दिसते त्याच्या अंदाजाने घाला आणि नंतर दही घातल्यावरती जेव्हा ग्रेव्ही तयार होती तेव्हा तुम्ही पुन्हा वाढवू शकता मीठ, किंवा मग ग्रेव्ही तयार झाल्यावर एकदाच घातलं तरी चालेल. आता इथे मी 150 ग्रॅम दही घातलेलं आहे. हे एकदम घट्ट दही आहे आणि आंबट नाहीये. बिर्याणी करताना अजिबात आंबट दही घ्यायचं नाही, अगदी फ्रेश ताजं दही वापरायचं, नाहीतर मग बिर्याणी आंबटसर होते. तसंच मगाशी आपण टोमॅटो यामध्ये घातलेला आहे, तर टोमॅटो सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातला तरी चालेल. पण टोमॅटोमुळे ना त्या ग्रेव्हीला थोडासा असा ओलसरपणा येतो आणि जेव्हा आपण लेयर्स देतो ना तर त्यातला जो मसाला असतो तो सुद्धा आपल्याला खाताना थोडासा ओलसर वाटतो आणि त्यामुळेच आहे ना बिर्याणी खाताना सुद्धा आपल्याला छान अशी मऊसूत लागते, खूप जास्त ड्राय वाटत नाही. आता दही आणि भाज्या मस्त अशा परतून घेतल्यात, छान तेल सुटलंय. आता आपण आहे ना जो बिरिस्ता तयार करून घेतला होता, जो कांदा आपण तळून घेतला होता त्यातला अर्धा कांदा तळलेला आपण यामध्ये घालणार आहोत. अर्ध्यापेक्षा थोडा जास्तच आता यामध्ये घालायचा आहे आणि फक्त लेअर देण्यासाठी आपल्याला थोडासा ठेवायचा आहे. हा पहा, हा एवढाच कांदा मी लेअरमध्ये घालण्यासाठी ठेवलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पण लक्षात घ्या, आपण अजूनही यामध्ये पनीर ऍड केलेलं नाहीये. तर पनीर आपण ह्या भाज्या 10 मिनिटं शिजवून घ्यायच्यात आणि त्यानंतर ऍड करायचं. ही भाजी आपली शिजतीये तोपर्यंत आपण राईस करून घेऊया. तर इथं खोलगट भांड्यामध्ये मी पाणी उकळायला ठेवलंय. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता लिंबासहित आपल्याला हे सगळे मसाले घालायचे यामध्ये आणि आपण घेतलेलं जे 4 चमचे मीठ होतं ते सुद्धा घालायचे. पुदिन्याची 15 ते 20 एक पानं घालायचे, अंदाजाने घालायचे पुदिन्याची पानं. 2 ते 3 मिनिटांसाठी हे पाणी मस्त असं उकळून घ्यायचंय. हे पाणी उकळून घेतल्यामुळे या सगळ्या मसाल्यांचा अर्क आणि पुदिन्याचा अर्क या पाण्यामध्ये उतरेल आणि आपल्या राईसला छान मस्त असा फ्लेवर येईल. आता या पाण्यातल्या पुदिन्याचा आणि मसाल्यांचा कलर वेगळा झालेला आहे. सगळा अर्क या पाण्यामध्ये उतरलेला आहे. आता हे सगळे मसाले आणि पुदिन्याची पानं आपण या पाण्यातनं काढून घेऊया. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि यामध्ये लगेच आपण भिजवून घेतलेला तांदूळ आहे तो घालायचा आहे, कारण आपल्याला तांदळासाठी उकळतं पाणी लागणार आहे. आता हा थंड तांदूळ घातलाय त्याच्यामुळे हे पाणी थोडंसं शांत झालंय, पण लगेचच त्याला उकळी येते कारण पाणी गरमच होतं आणि गॅस सुद्धा आपण मोठा ठेवलेला आहे. तांदूळ एक 7 ते 8 मिनिटांसाठी मस्त असा शिजवून घेऊया. तांदूळ आपल्याला फक्त 80% शिजवायचा आहे, पूर्ण शिजवायचा नाही. 7 मिनिटं झालेली आहेत. आता तांदूळ आपण चेक करूया.
हे पहा, व्यवस्थित शिजलंय, म्हणजे असं दाबून पाहिलं ना तर त्याचा आहे ना असा तुकडा तुटतोय, म्हणजे आपला तांदूळ परफेक्ट शिजलेला आहे. आता या स्टेजला आपण हा तांदूळ सगळा एका चाळणीवरती काढून घ्यायचा आहे. आता ग्रेव्ही चेक करूया. आता हे पहा, मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि भाज्या सुद्धा अर्धवट शिजलेल्या आहेत. आता या स्टेजला आपण घालणार आहोत पनीर, जे आपण तळून घेतलं होतं ते पनीर घातलंय आणि 1 चमचा साजूक तूप घातले. आता हे सगळं छान मिक्स करायचंय आणि पुन्हा झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटांसाठी पुन्हा या भाज्या शिजवून घ्यायच्यात. मग भाज्या सुद्धा परफेक्ट शिजतील आणि पनीरमध्ये सुद्धा मसाल्यांचे सगळे फ्लेवर्स व्यवस्थित येतील. पनीर आपण मुद्दामच वेगळं काढलं होतं, कारण आपल्याला या भाज्यांबरोबर हे पनीर ॲड करायचं नव्हतं. पनीर आपल्याला नंतर ॲड करायचं होतं, म्हणून आपण तळलेलं पनीर वेगळं काढून घेतलं होतं. कारण काय होतं, पनीर जर खूप जास्त शिजलं ना तर ते असं रबरासारखं होतं आणि तसं आपल्याला नकोय. आपल्याला पनीर अगदी सॉफ्ट हवंय. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी पुन्हा शिजवून घ्यायचंय. झाकण काढून घेऊया. हे पहा, मस्त असं तेल सुटलंय या भाजीला, म्हणजे आपली भाजी अशी परफेक्ट शिजली असणार आहे. तरी सुद्धा मी तुम्हाला चेक करून दाखवते. आता हा फ्लॉवर घेतलाय मी. हे पहा, मस्त असा कट होतोय हा फ्लॉवर, म्हणजे हा छान शिजलाय. आता गाजर पण चेक करूया. हे पहा, गाजर पण अगदी व्यवस्थित कट झालंय. बटाटा सुद्धा चेक करून घेऊया. बटाटा सुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे, म्हणजे आपल्या सगळ्या भाज्या छान शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि यावरती कोथिंबीर घालायची. आता ही ना अशीच सुद्धा भाजी तुम्ही चपाती सोबत खाऊ शकता, इतकी छान ही भाजी झालेली आहे. आता आपण बिर्याणीचे लेअर लावून घेऊया. आता हे बघा, या शेजारच्या गॅसवरती तुम्हाला आग दिसत असेल तर इथे मी कोळसा जाळायला ठेवलेला आहे. या कोळशाचा स्मोक आपल्याला नंतर द्यायचा आहे, त्यामुळे तो आत्तापासूनच ठेवायचा आहे आपण जाळायला. आता या कुकरमध्ये मी इथे लेयर्स देणार आहे. कुकर थोडासा आपण गरम करून घेऊया. तुमच्याकडे जर मोठं जाड पातेलं असेल तर तुम्ही ते पातेलं घ्या किंवा कढई घ्या, काहीही घेतलं तरी चालणार आहे. फक्त त्याचं तळाला आहे ना असं जाड भांड असलं पाहिजे. कुकरमध्ये ना लेयर्स दिले ना तर काय होतं, झाकण लावलं ना की प्रश्न मिटून जातो. अजिबात त्यातला स्मोक बाहेर येत नाही आणि दम सुद्धा छान बसतो. म्हणून मी शक्यतो कुकरच वापरत असते. आता हे बघा, 1 चमचा तूप घातलंय. ते तूप छान असं या कुकरला ग्रीस करून घ्यायचंय आणि गॅस बंद करून टाकायचं. आता यामध्ये पहिला लेअर जाणार आहे तो राईसचा. सगळीकडून एकसारखा हा राईस आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. आता यावरती घालायचा आहे थोडासा कांद्याचा बरिस्ता, पुदिना आणि कोथिंबीर. आता भाजीचा लेअर लावायचा आहे. भाजी सुद्धा अगदी सगळीकडे व्यवस्थित पसरवून घालायची आहे, एकाच ठिकाणी जास्त घालायची नाही, सगळीकडे छान पसरवायची आहे. आता याही वरती पुन्हा येईल कांदा, कोथिंबीर आणि पुदिना. आता पुन्हा भाताचं लेअर येणार आहे.
आता यावरती आपण फूड कलर घालणार आहोत. हा येल्लो कलरचा फूड कलर मी इथे घेतलेला आहे. तुम्ही केशरचं दूध घातलं तरी चालणार आहे, जर तुम्हाला फूड कलर नसेल घालायचा तर. आता यावरती पुन्हा भाजीचा लेअर द्यायचा आहे आणि त्यावरती कांदा, पुदिना, कोथिंबीर घालायचं आहे आणि पुन्हा राईसचा एक शेवटचा लेअर येणार आहे. आता या भातावरती कलर घालूया. जेवढा आहे तो सगळा कलर मी आता घालणार आहे यावर. कोथिंबीर, पुदिना आणि कांदा मी तर हे सगळं मिक्सच करून घेतलं राहिलेलं आणि आता हे सगळं आपण यावरती घालूया. थोडंसं साजूक तूप घालायचं आता यामध्ये. यामुळे बिर्याणीला आपलं छान असा फ्लेवर येतो. नॉनव्हेजची बिर्याणी करा किंवा Veg करा, हे असं वरतून थोडंसं तूप घालायचंच किंवा लेयर्समध्ये सुद्धा थोडं थोडं घातलं तरी चालेल. कुकरचं झाकण लावून 15 ते 20 मिनिटांसाठी आपण याला दम देऊन घेऊया. 15 मिनिटांनंतर पाहिलं तर हा सगळा स्मोक यामध्ये मुरलेला आहे. आता तुम्हाला बिर्याणी दाखवायची म्हणून मी याचं झाकण लगेच काढलंय, पण तुम्ही एक अर्धा तास तरी ह्याचं झाकण काढू नका, हे असंच ठेवून द्या. म्हणजे त्याचे जे सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर आहे तो एकदम छान या बिर्याणीमध्ये मुरेल. या राईसला सगळा फ्लेवर व्यवस्थित लागेल. मी लगेच झाकण काढलंय तरी सुद्धा तुम्ही पाहू शकता काय सुंदर बिर्याणी दिसतेय. पाहूनच भूक लागेल अशी बिर्याणी दिसतेय. चला तर सर्व करूया आपण. काय एकदम शीतन शीत असा वेगळा वेगळा झालेला आहे. अगदी मस्त तो राईस सुद्धा फुललेला आहे. यासाठीच आपण जुना राईस घ्यायचा आहे बिर्याणीचा. अशी एकदम चमचमीत मऊ लुसलुशीत अशी बिर्याणी नक्की तुम्ही सुद्धा या रक्षाबंधनला ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.